मित्रांनो, आज नाताळाची बाजाराला सुट्टी आहे. कालच्या व्हिडिओमध्ये ते सांगायचं राहून गेलं होतं. आता उद्या जेव्हा बाजार ओपन होईल तेव्हा निफ्टी हा सपोर्टजवळ ट्रेड करत आहे. निफ्टीचं जर ब्रेकडाऊन झालं तर बाजारात अजून घसरण होऊ शकते. मग आता उद्या मार्केट निफ्टी ब्रेकडाऊन करेल का इथूनच सपोर्ट घेऊन वर जाईल हे पाहण्यासाठी आपल्याला अमेरिकेचं कालचं मार्केट कसं आहे ते पाहावं लागेल. परंतु मार्केट प्लस असलं काय आणि मायनस असलं काय, काल मार्केट प्लस होतं तरीही आपला पोर्टफोलिओ मायनस होता. तर आपल्याला काय वाटतंय, सर्वसामान्य आपण जे गुंतवणूकदार आहोत आपल्याला काय वाटतंय की माझ्या पोर्टफोलिओमध्ये असलेल्या कंपन्या चालल्या पाहिजे. मग मार्केट प्लस असो का मायनस असो त्याचा आपल्याला घेणं देणं नाही. तर काल उलटं झालं होतं, मार्केट प्लस होतं परंतु आपल्या पोर्टफोलिओच्या कंपन्या ह्या मायनस होत्या. तरीही उद्याचा अंदाज बघू, कारण निफ्टी जर ब्रेकडाऊन झाला तर अजून घसरण होऊ शकते, आपला पोर्टफोलिओ हे मायनस होऊ शकतो. तर अमेरिकेचं मार्केट काल कसं होतं ते आपण बघूया. इथं बघू शकता डाऊ जोन्स हा ओपन झाल्यापासून सतत इथं ओपन झाला होता, इथून सतत तो वर गेलेला आहे आणि जवळपास 1% वाढ डाऊ जोन्समध्ये झालेली आहे. म्हणजे ही एक भारतीय बाजारासाठी तरी चांगली गोष्ट आहे. त्याच्यानंतर इतरही मार्केट जर पाहिले तरी बघू शकता 1.10% S&P 500 हा प्लस आहे. नॅसडॅक जर पाहिला तर 1.35% प्लस आहे. तर हे सगळे जे मार्केट आहेत काल प्लस होते, म्हणजे उद्या आपलं जे मार्केट आहे ते कदाचित प्लस होईल. म्हणजे निफ्टी ब्रेकडाऊन होण्यापासून वाचून निफ्टी जर इथून वर फिरला तर ती चांगली गोष्ट राहील, कारण पहिलंच मार्केट निफ्टी असो का सेन्सेक्स असो वरच्या त्याच्या लेवलपासून 10% खाली ट्रेड करत आहे. आपण निफ्टीचा चार्ट बघू शकतो. सध्या निफ्टी हा सपोर्टच्या जवळ ट्रेड करत आहे. ब्रेकडाऊन झालं तर अजून तो खाली येऊ शकतो आणि हा सपोर्ट घेत घेत निफ्टी वर जात असलेला आपण बघू शकतो ना, हा रेजिस्टन्स आहे निफ्टीचा. तर सध्या तो सपोर्टवर आहे. हा वीकली चार्ट आहे, तुम्ही इथं बघू शकता. हा वीकली चार्ट मी इथं दाखवलेला आहे. आता डेली चार्टमध्ये काय आहे ते बघू. इथं जर पाहिलं तर डेली चार्ट आहे. ही कॅन्डल जी आहे कालची आणि ही परवाची दोन्हीही सपोर्टच्या अगदी जवळ ट्रेड करत आहेत. म्हणजे इथं ब्रेकडाऊन झालं होतं परंतु लगेच दुसऱ्या दिवशी निफ्टी हा वर गेलेला आहे, आता वर ट्रेड करत आहे. परंतु आता उद्या जर एक ग्रीन कॅन्डल इथं लागली तर चांगली गोष्ट होईल, ब्रेकडाऊन होणार नाही. ब्रेकडाऊन झालं तर खाली कुठे येईल निफ्टी, तर खाली कुठे येईल आपण याचा अंदाज बांधू. इथं बघू शकता हा जो सपोर्ट आहे ह्या कॅन्डलचा, तिथं निफ्टी येऊ शकतो 23,540च्या आसपास. इथं 23,540च्या आसपास तो येऊ शकतो, तिथं सपोर्ट घेऊ शकतो. तिथून जर खाली आला तर 23,270 हा जवळपास 23,270च्या आसपास हा सपोर्ट आहे. तर हे दोन सपोर्ट खाली निफ्टी घेऊ शकतो. एकतर 23,540 जो की इथं आहे, त्याच्यानंतर 23,270, जो की ह्या कॅन्डलला तो आहे. तर हे दोन सपोर्ट घेऊ शकतो जर ब्रेकडाऊन झालं तर. इथून जर वर गेला तर चांगली गोष्ट राहील, आपला पोर्टफोलिओ प्लस राहील, कारण वरून 10% निफ्टी खाली आहे. तर उद्या बघायला लागेल मार्केट कोणत्या साईडला जाईल. तर आता एक IPOची चर्चा करू. IPOचं नाव इथं तुम्ही बघू शकता, युनिमेक एरोस्पेस. हा IPO आहे, एक लॉट आहे 19 शेअरचा 14,915वर, म्हणजे छोटा IPO आहे. जास्तीत जास्त 13 लॉट भरू शकतो. 247 शेअर 1,93,895. तर आपल्या कुवतीप्रमाणे पैशाच्या आपण हे भरू शकता, कारण ह्याचा GMP चांगला आहे. इथं जर पाहिलं तर हा 23 तारखेला ओपन झालेला आहे आणि 26 तारखेला म्हणजे उद्या हा क्लोज होणार आहे. इथं बघू शकता 23ला ओपन झाला आहे, 26ला क्लोज होणार आहे. 27ला आपल्याला IPO लागला की नाही ते कळेल. आणि IPOचा GMP जर पाहिला तर इथं बघू शकता GMP IPOचा 64.97, म्हणजे 65%चा GMP आहे. 510 रुपयाचा GMP आहे, 785 रुपये IPO price आहे आणि दोन्ही मिळून 1295ला लिस्ट होऊ शकतो. 65% चा GMP आपल्याला जवळपास मिळू शकतो. त्यामुळं हा IPO भरायला हरकत नाही, कारण 4-5 दिवसामध्ये चांगले पैसे आपल्याला ह्या IPO मिळवून देऊ शकतो जर आपल्याला हा IPO लागला तर. आता एक प्रश्न आहे, मी कोल्हापूरकर इथं नाव बघू शकता तुम्ही हे, ते म्हणतात की रोलेक्स रिंग आणि मोनार्च नेटवर्थ ह्या कंपनीबद्दल मार्गदर्शन करा. तर बघूया रोलेक्स रिंग काय म्हणते. तर इथं बघू शकता रोलेक्स रिंग 1939 रुपयावर ही कंपनी ट्रेड करत आहे. ही कंपनी फोर्जिंग कंपनी आहे. इथं तुम्ही बघू शकता फोर्जिंग कंपनी आहे. 0.82% ही काल वाढलेली आहे. ह्या कंपनीचं जर मार्केट कॅप जर पाहिलं तर 5280 करोडचं मार्केट कॅप ह्या कंपनीचं आपल्याला पाहायला मिळते. आणि PE पाहिला तर 29चा PE आहे. ROC 28, ROE 21.8, face value 10ची, -8ची profit growth आणि 53%ची प्रमोटर होल्डिंग आहे. इथं जर पाहिलं तर EPS इथं वाढलेत, पुन्हा हे 2-4 क्वार्टर EPS हळूहळू कमी झालेले आहेत. 30%, 30चा मिडियन पी आहे आणि मिडियन पीच्या जवळपासच कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. त्याचबरोबर ही कंपनी जवळपास कर्जमुक्त आहे, कंपनीनं कर्ज कमी केलेलं आहे. सेल्स जर पाहिले तर मार्च 2016पासूनचे 598 करोडचे सेल्स आहेत आणि 1201 करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट 25 करोडचं, 160 करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. इथं पाहिलं तर सेल्स आणि प्रॉफिट, सेल्स जर पाहिले तर सिंगल डिजिट आहेत, 5 वर्षामध्ये 6% आहेत, चालू वर्षामध्ये मायनस आहेत आणि 3 वर्षामध्ये 26% आहेत, म्हणजे 3 वर्षात चांगले आहेत. प्रॉफिट जर पाहिलं तर 5 आणि 3 वर्षामध्ये 25 आणि 27 आहे, चालू वर्षामध्ये मायनस आहे. इथं गुंतवणूकदाराला पैसा जर पाहिला तर 3 वर्षात 19%चा CAGR आहे, चालू वर्षामध्ये मायनस 18%चा CAGR आहे. त्यामुळं कंपनी पैसे बनवून देईलच असं इथं टक्क्यावरून तरी काही दिसत नाही. रिझर्व्ह जर पाहिलं तर 970 करोडचं, कर्ज जर पाहिलं तर 21 करोडचं कर्ज आहे. आणि इथं आपण शेअर होल्डिंग जर पाहिली तर जवळपास 3.5% FII होती, 7.97 झाली, म्हणजे डबल झालेत. आणि DI 19.37 होती, ती 31.86 झालेली आहे. 19.49%चे जे पब्लिक होती ती आता 6.83 टक्क्यावर आलेली आहे. म्हणजे रोलेक्स रिंगमध्ये पब्लिकनं माल विकलेला आहे आणि FII आणि DIनं माल खरेदी केलेला आहे. आता ह्याचा चार्ट जर पाहिला तर रोलेक्स रिंगचा चार्ट जर बघू इथं आपण तर कंपनी सपोर्टच्या जवळ मिळत आहे. हा सपोर्ट, त्याच्यानंतर हा रेजिस्टन्स इथं ब्रेकआउट झालेला आहे आणि त्या सपोर्ट घेत कंपनी वर चाललेली आहे. परंतु कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट जर पाहिले तर तेवढे दमदार दिसत नाहीत. म्हणून कंपनीची जी ग्रोथ आहे तर इथं बघू शकता ग्रोथ जरा स्लो ग्रोथ पाहायला मिळते, म्हणजे जशी ग्रोथ पाहिजे तशी ग्रोथ इथं पाहायला मिळत नाही. तरी फोर्जिंगमध्ये जर तुम्हाला कंपनी पाहिजे असेल तर तुम्ही विचार करू शकता, कारण पैसा तुमचा आहे, नुकसान तुमचं आहे, प्रॉफिटही तुमचं आहे, तर तुम्ही विचार करू शकता. परंतु मी असतो तर ही कंपनी मी घेतली नसती. आता त्यांनी दुसरं एक विचारलेलं आहे मोनार्च, इथं बघू शकता मोनार्च कॅपिटल ही कंपनी 405वर ट्रेड करत आहे. इथं बघू शकता फायनान्शियल सर्व्हिसेस करते ही कंपनी आणि ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 3178 करोडचं आहे. PE बघू शकता 20चा, ROC 51.8, ROE 43, दोन्हीची चांगली आहेत. फेस व्हॅल्यू 10ची आहे, 111%ची प्रॉफिट ग्रोथ आणि 52.8%ची प्रमोटर होल्डिंग आपण इथं बघू शकतो. इथं जर पाहिलं तर EPS चांगले वाढलेले आहेत, इथं बघू शकता इथं वाढले होते, हे 4-5 क्वार्टर कमी झाले, पुन्हा आता चांगले EPS वाढलेले आहेत. 14.8चा मीडियन P आहे, त्याच्या थोडं वर कंपनी इथं ट्रेड करत असलेली इथं आपण बघू शकतो. त्याचबरोबर ही कंपनी जवळपास कर्जमुक्त आहे, इथं बघू शकता फायनान्स क्षेत्रामधले असले तरी कर्जमुक्त पाहायला मिळते. सेल्स बघा 2013पासूनचे 25 करोडचे सेल्स आहेत, ते 333 करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट जे -3 करोड होतं ते आता 153 करोडपर्यंत आले. परंतु इथं एक गोष्ट पाहण्यासारखी आहे, नेट प्रॉफिट जे -3, -2, 4, 0 झालं. त्याच्यानंतर 12, 19, 13, पुन्हा 2 झालं. हे 2 झालं आहे 2020ला, म्हणजे -3 करोडपासून 2 करोडपर्यंत प्रॉफिट आलं आहे. मध्ये थोडं वाढलं होतं, पुन्हा कमी झालं. पण 20 नंतर कंपनी 24, 54, 43, 123, 153, म्हणजे 20 नंतर कंपनीचं प्रॉफिट वाढलं आहे. त्यामुळं आपल्याला इथं चार्ट असा दिसत आहे. इथं बघू शकता प्रॉफिट वाढलं, त्यामुळे EPS वाढलेले आहेत. 20 नंतरच बघू शकता, हे इथं 20 आहे, 20 नंतरच प्रॉफिट वाढले, त्यामुळे EPSही वाढलेले आहेत. त्याच्या आधी जर पाहायचं असेल तर मी तुम्हाला ते दाखवतो. आधी सेल्स बघून घ्या, हे बघून घेऊ, रिझर्व्ह बघून घेऊ. रिझर्व्ह जर पाहिलं तर 651 करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर 19 करोडचं कर्ज आहे. आता तुम्हाला मी चार्ट दाखवतो मोनार्चचा. आता चार्ट जर पाहिला तर 2020पासून कंपनीचे प्रॉफिट वाढलेत हे आपण पाहिलं होतं. इथं बघू शकता 2020 आणि प्रॉफिट जसे वाढले तसा शेअर पण चालत असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. हे ऑल टाईम हायच्या एकदम जवळच आहे, पण सपोर्ट जवळच आहे. आणि एक गोष्ट जर आपण पाहिली तर इथं शेअर होता 7 रुपये 20 पैशाला. 7 रुपये 20 पैशाचा शेअर हा 2020पासून म्हणजे मार्च एप्रिलपासून, 2020 मार्च एप्रिलपासून आतापर्यंत 404 रुपयापर्यंत आलेला आहे. 7 रुपये 20 पैशाचा शेअर किती पटीमध्ये पैसा बनवला आहे प्रॉफिट वाढल्यामुळं. परंतु ह्या शेअरची हिस्ट्री काय आहे जर पाहायची असेल तर तुम्ही इथे हिस्ट्री बघू शकता. ही आता ग्रोथ आपण इथं ही पाहिली की 7 रुपये 20 पैशाचा शेअर 400 रुपयापर्यंत गेला. इथं जर पाहिलं आपण, हे जेव्हा कंपनी लिस्ट झाली होती 2004ला, त्यावेळेस शेअरची प्राईस होती 2 रुपये 80 पैसे आणि शेअर इथं गेला होता 115 रुपयाच्या आसपास. 2 रुपये 80 पैशावरून शेअर 115 रुपये गेला होता 2008ला. 2004 ते 2008 ह्या 4 वर्षामध्ये कंपनीनं 2 रुपये 80 पैशावरून 115 रुपयापर्यंत शेअर हा इथून इथपर्यंत घेऊन गेलेला आहे. आताही ह्या 4-5 4 वर्षामध्ये 4-4.5 वर्षामध्ये कंपनीचं प्राईज 7 रुपये 20 पैशावरून 404 रुपयापर्यंत गेलेलं आहे. परंतु इथं 115 रुपये जेव्हा गेलं होतं प्राईस तेव्हापासून म्हणजे 2008पासून इथपर्यंत जर पाहिलं तर इथं आहे 2020, इथं बघू शकता, म्हणजे 2008पासून ते 2020पर्यंत 115 रुपयाचा शेअर 7 रुपये 50 पैशावर आलेला आहे आणि प्रॉफिटही तसंच मायनस झालं होतं. इथं प्रॉफिट वाढलं होतं, इथं मायनस झालं, पुन्हा प्रॉफिट वाढलं आहे, कदाचित पुन्हा मायनस होऊ शकते, कारण हिस्ट्री ह्या कंपनीची चांगली दिसत नाही. त्यामुळे शेअर पळायला आहे म्हणून खरेदी करणं बरोबर नाही. इथून कंटिन्यू प्रॉफिट जर वाढत असतील तर हा शेअर पैसा बनू शकतो, परंतु ह्याचे प्रॉफिट मागच्यासारखे जर मायनस झाले तर शेअर पुन्हा किती वर्ष चालणार नाही हे सांगता येणार नाही.
दोन्ही शेअरवरचं माझं मत मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही अभ्यास करून निर्णय घ्या आणि IPO चांगला आहे, IPO तुम्ही उद्या भरू शकता. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.